डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे दिनांक 20, 21, 22 सप्टेंबरला 3 दिवसीय शिवार फेरीचे आयोजन विद्यापीठ प्रांगणात केले असता या शिवार फेरीत विदर्भातून शेतकरी व विद्यार्थी यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला आहे. यावेळी विद्यापीठाने विकसित केलेल्या नवीन तंत्रज्ञानासोबत कंपनीच्या दालनाने शेतकऱ्यांना आकर्षित केले आहे. यावेळी मुख्य आकर्षणाचे केंद्रबिंदू होते श्रीराम बायोसीड जिनेस्टिक कंपनीचे कपाशी 6001 वाण. त्यांना लागलेली फुले, पात्या, बोंड शेतकऱ्यांना अधिक आकर्षित करीत होते.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे आलेलो आहोत. निमित्त मात्र हे होतं की शिवार फेरीचं आयोजन 20, 21, 22 या 3 दिवसामध्ये केलेलं आहे. यामध्ये प्रात्यक्षिक प्लॉटचं इथं डेमॉन्स्ट्रेशन दिलेलं आहे आणि त्यामध्ये विविध कंपन्यांसह डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला आहे किंवा कृषी विभाग आहे यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजन करण्यात आलेला आहे. हे कार्यक्रम आयोजन करताना आम्ही विविध प्रक्षेत्रावर भेट दिली आहे आणि हा प्रक्षेत्रावर भेट देताना आम्हाला एक लक्षात आलं की इथे श्रीराम बायोसीड जिनेस्टिक या कंपनीचा डेव्हलप केलेला प्लॉट आपल्याला इथं पाहायला मिळाला आणि या अंतर्गत बऱ्याच शेतकऱ्यांनीसुद्धा आम्हाला सुचवलं की या प्लॉटला आपण नक्की भेट द्या. नेमकं या प्लॉटमध्ये काय आहे ते जाणून घेण्यासाठी आम्ही या प्लॉटकडे आलेलो आहोत. डेप्युटी प्रोडक्ट मॅनेजर आपल्यासोबत श्रीराम बायोसीडचे जिनेटिकचे जुळलेले आहे. आपण त्यांच्यासोबत चर्चा करू, त्यांचा परिचय करून घेऊ. सर, सर्वप्रथम आपला परिचय करून.
बिलकुल, धन्यवाद. माझं नाव ऋषिकेश भुसारी आहे. मी श्रीराम बायोसीड जेनेटिक्स या कंपनीमध्ये डेप्युटी प्रॉडक्ट मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. आणि आज जे आपण स्वइच्छेने या ठिकाणी भेट दिलेली आहे आमच्या प्लॉटला शिवारफेरीमध्ये, हा प्लॉट आहे कपाशीचा 6001 हायब्रिड कपाशी, संकरित कपाशी बायोसीड 6001चा प्लॉट आहे. आणि याचे जे ठळक 4-5 वैशिष्ट्य आम्हाला सांगायचे झाल्यास ते सगळ्यात प्रथम वैशिष्ट्य आहे की हे असलं वाण आहे की वायडर अडॅप्टेबल म्हणतो आम्ही याला. वायडर अडॅप्टेबल म्हणजे हे कोणत्याही मातीत आणि कसल्याही परिस्थितीत, कसल्याही हवामानात येणारं वाण आहे.
आणि याची जी स्पेसिंग आम्ही इथे दिलेली आहे किंवा याची लागवड जी पद्धत आम्ही आता सध्या केलेली आहे ती लागवड पद्धत 3x1 वर केलेली आहे. 3x1 वर म्हणजे जे सरीतलं अंतर आहे हे सरीतलं अंतर 3 आणि 1 जे अंतर आहे, 1 फूट जे अंतर आहे, 1 फूट हे प्लांट टू प्लांट म्हणजे रोपांमधलं अंतर 1 फूट आहे. त्याच्यामुळे हे जे वाण आहे हे वाण कमी अंतरावर किंवा कोणत्याही अंतरावर लावण्यात यशस्वी असं वाण आहे. कमी अंतरावर याच्यासाठी असं म्हणतोय कारण ज्या कमी अंतरावर जर लावलं गेलं तर याच्या गळफांद्या ज्या आहेत त्या कमीत कमी येतील, फळफांद्या जास्तीत जास्त येतील. त्याच्यामुळे 3x1 वर हे लावलेलं आहे. तिसरं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर साखळी पद्धतीनं बोंड याला लावलेलं आहे. हे जे बोंड आहे ते साखळी पद्धतीने याला बोंड दिसायला मिळतील आणि साखळी पद्धतीनं बोंड असल्यानंतर सुद्धा हे बोंड 5 पाकळ्याचे आहेत, जास्तीत जास्त बोंड 5 पाकळ्याचे आहेत. आणि खालचं बोंड जे आहे हे बोंड आणि वरचं बोंड, हे खालचं बोंड वरचं बोंड हे सगळं एक समान आकाराचे बोंड आहेत. म्हणजे प्रत्येक झाडावर तुम्हाला एक समान आकाराचे बोंड दिसतील. 5 पाकळ्याचं बोंड असल्यामुळे ते वेचणी सोपं जाईल. अतिरिक्त ठळक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर या पानावर लव खूप प्रमाणात आहे. लव अत्यंत चांगल्या प्रमाणात त्याच्यावर लव आहे. लव असल्यामुळे रस शोषण किडीचा जो प्रादुर्भाव आहे ज्याच्यामुळे त्रस्त असे शेतकरी आपल्याला पाहायला मिळतात, तर त्या रस शोषण किडीचा प्रादुर्भाव याच्यात कमी आहे आणि याचं टॉलरन्स जे आपण म्हणतो डिसीज टॉलरंट आणि सकिंग पेस्ट टॉलरन्स ते जास्तीत जास्त आहे. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो आमचं एक सजेशन असणार आहे की वायडर अडॅप्टेबल किंवा कोणत्याही मातीत कोणत्याही परिस्थितीत येणारं वाण आहे, कशी असेल माती, कुठलीही असेल परिस्थिती, विजय असेल तुमचा नक्की असं हे वाण आहे. तर तुम्ही नक्की या वाणाचा लाभ घ्या, हे वाण तुमच्या शेतामध्ये लावा. धन्यवाद.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.